गेल्या वर्षी पडलेला दुष्काळ व अवेळी पडलेल्या पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. त्यात आता यंदा शेतमालाच्या घसरलेल्या दराने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी राजा मात्र अडचणीत आला आहे. गेल्या वर्षीचं कर्ज परतफेड न केल्याने एकीकडे शेतकऱ्यांना बँकांकडून नवीन कर्ज देखील मिळत नाहीये, दुसरीकडे यामुळे राज्यातील शेतकऱ्यांपुढे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. नेमकंच तेलंगणा सरकारने चाळीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील आशा लागली आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची देखील कर्जमाफी व्हावी. तेलंगणा सरकारच्या या निर्णयाने राज्यातील काही नेते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करावा अशी मागणी करतायत. नेमकं तेलंगणा सरकारने काय निर्णय घेतला? महाराष्ट्रात कर्जमाफीचा निर्णय घेतला जाऊ शकतो का? महाराष्ट्रातील नेत्यांनी काय मागणी केली याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पिकाच्या बाजारभावांचे रोज अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न आवडत असेल तर तुम्ही देखील चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ नोटिफिकेशन ही सुरू करा, म्हणजे एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात की तेलंगणा सरकारने नेमका काय निर्णय घेतला. तेलंगणामधील काँग्रेस सरकारने नुकतेच चाळीस लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एकतीस हजार कोटींच्या शेती कर्जमाफीला मंजुरी नुकतीच दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा काँग्रेसने आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात दिली होती आणि अगदी त्याचप्रमाणे सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. पंधरा ऑगस्ट पूर्वी शेतकऱ्यांचे कर्ज सरकार माफ करेल असे देखील आश्वासन मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी दिले आहे. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्येचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. जवळपास गेल्या एक वर्षात सहाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे आणि याचे मूळ कारण म्हणजे शेतमालाला योग्य न मिळणारा भाव आणि कर्जमाफी. तेलंगणा सरकारच्या या निर्णयानंतर आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळावी अशी आशा लागली आहे. आता पावसाळी अधिवेशन हे सत्तावीस जून पासून सुरू झाले आहे. यात शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे महाराष्ट्र सरकारने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकरी करतायत. शेतकरी संकटातून बाहेर निघावा यासाठी अनेक नेते यावर बोलले आहेत. नेमकं काय तर तेही सांगते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हेही नुकतेच कर्जमाफी संदर्भात बोलले आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असं देखील यावेळी राजू शेट्टी म्हणाले. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी राज्यात एक जुलैपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा पुसद जिल्हा यवतमाळ येथून या आंदोलनाची सुरुवात करणार आहे असं देखील ते म्हणाले. यातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकारला गुडघे टेकायला भाग पाडू असा इशारा देखील राजू शेट्टी यांनी दिला आहे. त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले देखील म्हणाले, काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत तेलंगणातील काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांचे सरसकट दोन लाख रुपयांचे कर्ज माफ केले आहे. भाजपा शिंदे सरकारनेही शेतकऱ्यांचे कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी नाना पटोलेंनी देखील केली आहे. त्यानंतर प्रहार जनशक्ती पक्ष बच्चू कडू यांनी देखील कर्जमाफीची मागणी केली आहे. ते म्हणाले, राज्यात शेतकरी आत्महत्या वाढतायत आणि ही आत्महत्या वाढत असून शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव हा मिळत नाहीये. दुष्काळातून सावरताना पूर्वीचेच कर्ज असल्याने नव्याने कर्ज देखील आता शेतकऱ्यांना मिळत नाहीये. त्यामुळे सरकारने कर्जमाफी संपूर्ण करावी, त्याच्या बदल्यात शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार ते एक लाख रुपयांची मदत करावी अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केली आहे. पुढे अजित नवले काय म्हणाले तर तेही सांगते. तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्याचा निर्णय नुकताच घेतला आहे. महाराष्ट्रात देखील कर्जमाफी व्हावी. राज्यात शेतकरी संपानंतर आणि महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर दोन वेळा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करण्यात आली होती. मात्र अटी शर्तीमुळे अनेक शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत. नियमित कर्ज भरणारे शेतकरी देखील प्रोत्साहनपर अनुदानापासून वंचित असल्याचं देखील अजित नवले म्हणाले. लोकसभा निवडणुकीत त्याचे प्रतिबिंब उमटल्याचेच आहेत. आता पुन्हा एकदा राज्य सरकार शेतकरी कर्जमाफी करणार अशी चर्चा सुरू आहे. मागील दोन कर्जमाफीच्या वेळी झालेला घोळ पाहता अगोदरच्या कर्जमाफीत पात्र शेतकऱ्यांचा आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचा प्राधान्याने विचार करावा असं देखील नवले म्हणाले. जे अपात्र ठरले आहेत त्या त्रुटी दूर कराव्यात, तसेच कर्जमाफीची नुसती घोषणा करू नये तर त्याची अंमलबजावणी करावी असं देखील यावेळी बोलताना अजित नवले म्हणाले. सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या या महाराष्ट्रात होतात आणि शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी एक उत्तम आणि चांगल्या पद्धतीची कर्जमाफीची योजना राज्य सरकारने राबवावी असं देखील अजित नवले म्हणाले. सरकार शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणे फार गरजेचे आहे. तेलंगणा सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेते का? राज्य सरकार अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा करते का? हे लवकरच समजेल. बाकी तुम्हाला काय वाटते, सरकारने यंदा शेतकऱ्यांच्या अजून कोणत्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला हवे? कमेंट करून नक्की कळवा. बाकी सोयाबीन, कांदा, कापूस, टोमॅटो या पिकांच्या बाजारभावांचे व्हिडिओ आम्ही नेहमी बनवत असतो, ते देखील चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.